क्राॅप गोल्ड आज आपल्या सेवेत जगातील सर्वात पॉवरफुल सर्व भाजीपाला, फुलबाग, फळबागेसाठी 100% उपयुक्त औषध, जे मिरची, टोमॅटो, टरबूज, खरबूज, कोथिंबीर, कांदा, कांदा रोप, पपई, केळी, डाळिंब, संत्रा, द्राक्ष, मोसंबी, कापूस, तूर, हरभरा, हळद, आले, शिमला, झेंडू व इतर सर्व भाजीपाला, फुलबाग आणि फळबागेची जोमदार वाढ, फुटवा, फांद्या, फुलकळी, फुलपाते सेटींग, काळोखी, फुगवण, चमक, चकाकी व रंग येण्यासाठी तसेच पांढऱ्या मुळांची वाढ आणि जमीन भुसभुशीत होऊन अपटेक होण्यासाठी मदत करते. याचा वापर फक्त 500 मिलीलिटर प्रति एकर 200 लिटर पाणी फवारणीसाठी आणि 1 लिटर प्रति एकर ड्रीप व ड्रिंचिंगद्वारे जबरदस्त औषध असून पॅकिंग 500 मिलीलिटर व 1 लिटरमध्ये उपलब्ध आहे. ऑर्डर करण्यासाठी संपर्क करा 9766993407 या नंबरवर.